रविवार दिनांक 13 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता सावळे येथे सूर ताल म्युझिकल क्लासेसकडून गुरुपूजन सोहळा मोठ्या उत्साहात व आनंदात संपन्न झाला. प्रथम दीप प्रज्वलन करून सरस्वती पूजन व वाद्यपूजन करण्यात आले. श्री तानाजी बुवा म्हसदे संगीत विशारद व श्री महेश बुवा कंठे आवाज महाराष्ट्राचा विजेते यांचे शिष्य गुरुवर्य श्री जगदीश बुवा धुळे यांचा पाद्यपूजन सोहळा त्यांच्या शिष्यांकडून करण्यात आला. प्रथम गुरुचे पाद्यपूजन करून हार, शाल व श्रीफळ देऊन गुरूंचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती सिग्नेचर फाउंडेशन व कमल विद्यालय यांचे सर्वेसर्वा सौ नम्रता महेश शर्मा, अय्यप्पा मंदिर हरिहरापुत्र देवस्थानचे मालक श्री सुधीर नायर सर, श्री सचिन माळी, श्री मिलिंद धुळे, श्री दिगंबर विरले आणि पालक वर्ग श्री बाळाराम थोरवे, हरिचंद्र मसने, अरुण राणे, सतीश कालेकर, संभाजी घरत, दीपक पेमारे, पोलीस पाटील श्रीराम धुळे, मच्छिंद्र शिंदे, रुपेश विरले, रुपेश रसाळ, रुपेश कोळंबे, कवेश राणे, रवींद्र शेळके, महेश ठाकरे आदी मान्यवर उपस्थित होते. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.